Khandala तालुक्यातील वाठार बुद्रुक येथील मागासवर्गीय कुटुंबाला गावातील समाजकंटकापासून जीवितास धोका, न्याय मिळेल काय? वाठार बुद्रुक, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथील मागासवर्गीय लक्ष्मण सकलावे हे वाघोशी गावचे आहेत, परंतु ते सासरवाडीमध्ये अठ्ठावीस वर्षापासून राहत आहे. त्यांनी कर्ज काढून अकरा गुंठे गट नंबर एकशे चाळीस मध्ये शेती विकत घेतली. त्यांच्या घरापासून दोन मागासवर्गीय कुटुंबे राहत आहेत. त्यांनी सळो की पळो करून गाव सोडून जावे याकरता छळ सुरू आहे. याबाबत पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून अद्याप त्यांच्यावर ठोस कारवाई न झाल्याने त्यांच्या जीवनात धोका निर्माण झाला आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याची सखोल चौकशी करून न्याय मिळावा अशी मागणी लक्ष्मण सकलावे यांनी केली आहे. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.
लक्ष्मण बापू सकलावे, राहणार वाठार बुद्रुक, तालुका खंडाळा या गावातील मी रहिवासी असून तर मी अठ्ठावीस वर्ष या गावात राहतो. तर मी पाचशे काकांची जमीन घेतलेली आहे आणि तर तिथं अरुण गणपत भोसले आणि मनोज गणपत भोसले ह्या दहशतीनं मला ताप दिलेला आहे. माझी जागा बळकवण्याचा यांचा प्रयत्न आहे. वारंवार मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट करून माझा पोलीस स्टेशनला न्याय मिळाला नाही. ह्या आरोपीला फक्त एकच येतो, हे बाकीचे आरोपी पोलीस स्टेशनला येत नाहीत. असं सारखं वारंवार झाले. तर मी म्हणले, बामना पाचशेची जमीन आहे तर तू पाचशेशी भांड, माझ्याशी भांडण्याचा काय संबंध नाही. तरी तो माझ्या घरी येऊन मला दमदाटी दिली चार वेळा. आमच्या जीवाला धोका आहे. ह्यांच्या वाचून ह्यांची गावात दहशत आहे. ह्यांना गावातील काही लोकांचा सपोर्ट असल्यामुळे हे जास्त दादागिरी करत आहेत. तर आम्ही कसं जीवावर राहायचं, कसं जागायचं हा आमचा प्रश्न पडला. आम्ही रोज लोकांची मोलमजुरी करून खुरपून गावात खात आहे. तर मला आता अठ्ठावीस वर्ष झाली, आमच्या घरात कोणी कामाला नाही. आम्ही रोज मजुरी करून खात. काकांचे एकशे चाळीसमधील जमीन घेतलेली आहे. तर हे कायमस्वरूपी दादागिरी करत आहे. ह्यांचा भोसल्यांचा काडी मात्र संबंध नाही किंवा ह्यांची सातबारा नाही. ह्यांनी त्यांची जमीन लाटलेली आहे आणि मी खरेदी घेतलेली असून माझ्यावरती दादागिरी करून ही जमीन माझी आहे असे वारंवार म्हणून दादागिरी करतात. तर मला आता कष्ट करून पैसे देणं झालं नाही. मी लोकांचे व्याजाने पैसे घेऊन ही जमीन मी घेतलेली आहे. तर आता मला ही लोकांची फेड करायची. लक्ष्मी नागरिक पतसंस्थेतून मी कर्ज काढलेलं आहे. मला बँकेनं माझ्या जे घरावरती आता जप्तीचं नोटीस काढलं आहे. तर मी करायचं काय? आणि ह्यांची वारंवार कायम दहशतच आहे गावामध्ये. तर आता मला गाव सोडून जाण्याची वेळ आलेली आहे. नसेल तर मला उपोषण करायला बसण्याशिवाय पर्याय नाही किंवा मला न्याय मिळावा. करत आहे. मी रात्रीच्या विहिरीच्या दाऱ्यावर जातो असतो. तर मला या भोसल्यांपासून माझ्या जीवाला धोका आहे. कुणीही रात्री येऊन मला मारू शकते ते असं माझं त्यांचं चाललेलं आहे. मी रोज लोकांची मोलमजुरी करून खात आहे. तर ह्यांनी हे षडयंत्र रचलेलं आहे.
तर आम्ही जगायचं कसं हा आमच्या पुढं प्रश्न पडलेला आहे. यांनी पूर्वी एक दहा वर्षापूर्वी खून केलता, तर त्यांची दहशत आहे. तर माझा आमच्या कुटुंबा माझा जर खून झाला तर आमचं कुटुंब कशावर जगणार? आज आम्ही मोलमजुरी करून खात आहे, तर ह्याच्यावरती आम्हाला न्याय मिळावा ही आमची विनंती आहे.